नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel आपण पाहतोय महत्त्वाचे घडामोडी. मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. मित्रांनो, आजचा दिवस आपल्याला महत्त्वाचा आहे. 7 ऑगस्ट, 7 ऑगस्टचे मुख्य आपण भाग बघतोय, जे महत्त्वाचे 15 प्रश्न असतील. मित्रांनो, जर कोण नवीन असेल तर आपण जर फर्स्ट टाइम बघत असणार तर लवकरात लवकर याला सबस्क्राईब करा आणि जेणेकरून आपले सर्व प्रश्न आपल्याला महत्त्वाचे मिळतील. ठीक आहे, चलो मित्रांनो, आपण पाहूया आजचा दिवस आहे 7 ऑगस्ट. 7 ऑगस्टचा महत्त्वाचा दिवस म्हणजे नॅशनल जॅव्हलिन डे, म्हणजे कुठला भाला फेक दिन, भाला दिन म्हणतो आपण त्याला. पण भाला फेक लक्षात ठेवायची गोष्ट, जो गेम आहे त्या गेम निमित्त आपण आजचा दिवस साजरा करतो. भारतीय दिवस आहे <clears throat> राष्ट्रीय भालाफेक दिन. लक्षात ठेवा, राष्ट्रीय भालाफेक दिन आपण तो दिवस साजरा करतो, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो मित्रांनो, कालचा प्रश्न असा होता की नोवाक जोकोविच यांनी आतापर्यंत किती ग्रँड स्लॅम जिंकले आहेत? तर उत्तर आहे 24 ग्रँड स्लॅम जिंकलेले आहेत. 24 ग्रँड स्लॅम जिंकलेले आहेत, लक्षात ठेवा, 24 ग्रँड स्लॅम जिंकलेले आहेत. डिटेल आपण पूर्ण काल पाहिले होते मित्रांनो. आज पुढचा प्रश्न, आजचा पहिला प्रश्न पाहूया आपण की शेतकऱ्यांकडून सर्व पिके MSP वर विकत घेणारे भारतातील कोणते राज्य अलीकडे पहिले ठरले आहे? तर उत्तर आहे हरियाणा राज्य पहिलं ठरले, लक्षात ठेवा. ठीक आहे, ऍक्च्युली किमान आधारभूत किंमत म्हणतात त्याला. MSP म्हणजे काय? किमान आधारभूत किंमत. जे आपण पाहायला गेलो होतं की मोठं आंदोलन झालं होतं आणि त्या आंदोलनानुसार लक्षात ठेवा की हरियाणाचे खूप लोक दिल्लीमध्ये पोहोचले होते आणि खूप ट्रॅक्टर तुम्हाला आपल्याला अनुभव आहे. तर किमान आधारभूत किंमत हे पहिलं ठरवणारं भारतात पहिलं राज्य कुठलं? हरियाणा राज्य आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणखी काय केलं त्यांनी की या व्यतिरिक्त सिंचन जे आहे शुल्क आहे, सिंचन शुल्क जे आहे 133 कोटी, ठीक आहे, ते सुद्धा शेतकऱ्यांचं माफ केलेलं आहे. कोणी केलंय? हरियाणा सरकारने केलेलं आहे. आणि जे पिकांच्या नुकसानीवर भरपाई जी आहे याचा सुद्धा 137 कोटी माफ करू असं आश्वासन दिलेलं आहे. लक्षात असू दे की बाबा भारतातलं पहिलं राज्य कोणतं ठरलं? हरियाणा ठरलं, हे सुद्धा माहिती पाहिजे. कृषी खर्च आणि किंमत आयोगाने शिफारस केली की MSP शेतकऱ्यांना वाजवी किंमत सुनिश्चित करणे आणि पीक विविधतेला प्रोत्साहन देतं आहे ना. मग MSP मध्ये एक फिक्स अमाऊंट ठेवली गेली जेणेकरून शेतकऱ्यांचा खूप मोठा फायदा सुद्धा होणार आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो, पुढे जाऊया. ठीक आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना कोणत्या देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान गौरव करण्यात आलेला आहे? मित्रांनो, लक्षात ठेवा, काल आपण पाहिलं होतं 3 देशात ते फिरत आहेत. त्यातला जो एक फिजी देश आहे, है ना, फिजी देशाने लक्षात ठेवा की आपल्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना सर्वोच्च नागरी सन्मान करण्यात आलेला आहे. मग पुरस्काराचं नाव काय? The companion, the companion, लक्षात ठेवा, मी हळूहळू सांगतो, डोक्यात ठेवा. The Companion of the Order of Fiji, of the Order है ना, ऑर्डर ऑफ फिजी या त्या पुरस्काराचं नाव आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. मग फिजीचे राष्ट्रपती कोण आहे? विलियम, लक्षात ठेवा. राष्ट्रपती कोण आहेत? विलियम आहेत, लक्षात ठेवा. या विलियम यांनी हा पुरस्कार दिला होता. कोणाला? आपल्या महामहिम राष्ट्रपती, लक्षात ठेवा. त्यांचा स्टेट हाऊस जो आहे इथं दिला. आणि फिजीचे पीएम कोण आहे? स्टीविनी राबुका. पंतप्रधान कोण आहे? स्टीविनी राबुका हे पीएम आहेत, लक्षात ठेवा. आणि फिजीमध्ये थोडी माहिती म्हटलं तर लोकसंख्या खूप विरळ आहे, लक्षात ठेवा. राजधानी त्याची सुवा आहे. राजधानी काय आहे त्याची? सुवा. फिजीची राजधानी काय? सुवा. आणि दक्षिण खूप काही महत्वाचं पाहिलं, दक्षिण महासागरातील एक द्वीप समूह बेट आहे जे 500 बेटांपासून बनलेलं आहे. किती? 500 प्लस बेटांपासून बनलेलं आहे. आणि यातील जर पाहायला गेलं 120 ते 100 बेट जे आहेत त्या बेटांमध्ये लोकवस्ती आढळते आणि बेटांमुळे इथं लोकवस्ती खूपच कमी आहे. आणि आपल्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना the Companion of the Order of Fiji हा पुरस्कार त्यांनी दिलेला आहे. त्या देशाचा सर्वोच्च पुरस्कार आहे, लक्षात ठेवा. आणि या अगोदर सुद्धा सुरिनामचा, काय सुरिनाम या देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आपल्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना सुद्धा मिळालेला आहे. हे सर्व पॉइंट आपल्याला माहिती असावं म्हणून घेतले. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया. जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग हा दिवस केव्हा साजरा केला जातो? तो उत्तर आहे 3 ऑगस्ट रोजी साजरा केला जातो फुफ्फुसाचा कर्करोग, है ना. ऍक्च्युली फुफ्फुसाचा कर्करोग पाहायला गेलं त्याचा थीम जे आहे 2024 थीम, 2024 थीम काय आहे की बाबांनो केअर गॅप बंद करा, केअर गॅप बंद करा, केअर गॅप बंद करा असा यावेळचा काय मित्रांनो थीम आहे की 2024चा थीम आहे जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिन, केअर गॅप बंद करा, लक्षात ठेवा, हा त्याचा थीम आहे. आणि 2012 पासून हा दिवस साजरा करायला आपण सुरुवात केली, लक्षात ठेवा. आणि ह्याचा मूळ उद्देश काय बाबा, की जी जीवनशैली आपल्या भारतातली आहे ती पूर्णपणे आपल्याला बोलतात ना की कर्करोगापासून मुक्त व्हावी वगैरे वगैरे आहे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. म्हणून हा दिवस साजरा करण्याचं काम केलं. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया. ठीक आहे, हा कृषी उत्पादनाच्या भौगोलिक मानांकनात देशात प्रथम राज्य कोणते? तर उत्तर आहे महाराष्ट्र राज्य आहे. मित्रांनो खूप काही महत्वाचं आहे महाराष्ट्र राज्याबद्दल की कृषी उत्पादन भौगोलिक मानांकनात <clears throat> महाराष्ट्र देशात पहिले क्रमांक आहे. ऍक्च्युली एकूण 200 कृषी उत्पादनाला भौगोलिक मानांकन भारतात मिळालं आहे आणि त्यात महाराष्ट्रामध्ये लक्षात ठेवायची गोष्ट आहे 38 मानांकन मिळालेले आहेत. मित्रांनो 38 मानांकन आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे, जेणेकरून म्हणतो ना आपण की प्रत्येक गोष्ट आपल्याला कळणं गरजेचं आहे की भौगोलिक मानांकन कोणत्याही पेपरला प्रश्न विचारता आपल्याला मार्क आले पाहिजे. ठीक आहे, आणि ऍक्च्युली पाहायला गेलं देशातील नवीन पिकास भौगोलिक मानांकन अदा करण्याची कार्यवाही चेन्नईमध्ये, लक्षात ठेवा, चेन्नईमध्ये रजिस्टर करावं लागतं आणि चेन्नईमध्ये सर्व काही गोष्टी आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, मग पेपरला प्रश्न आला की एकूण 38 मानांकन कोणते आहेत? मित्रांनो एक एक आरामात सांगतो. डहाणू जे आहे तिथं घोलवड चिक्कू आहे ते पालघरमध्ये आहे, लक्षात ठेवा. आणि जांभूळ पण आहे पालघरमध्ये, म्हणजे चिक्कू आणि जांभूळ जर म्हटलं मित्रांनो ते पालघरमध्ये, ठीक आहे. आणि कांदा जो आहे अलिबाग रायगडमध्ये, काजू जो आहे सिंधुदुर्गमध्ये, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. कोकम रत्नागिरी सिंधुदुर्ग, कोकम हाऊस जो आहे म्हणजे हापूस जो आहे तो रत्नागिरीमध्ये, अंजीर जो आहे पुरंदर पुण्यामध्ये, आंबेमोहर तांदूळ पुण्यामध्ये, डाळिंब सोलापूरमध्ये, ज्वारी सोलापूरमध्ये, आजरा घनसाळ राईस कोल्हापूरमध्ये, आणि जो गूळ आहे तो कोल्हापूरचा आहे, बेदाणं सांगलीचं आहे, स्ट्रॉबेरी महाबळेश्वर आहे, वालीलाईन वाईन जी आहे नाशिकमध्ये, द्राक्ष नाशिकमध्ये, लासलगाव कांदा नाशिकमध्ये, केळी जळगावमध्ये, भरीत वांगे जळगावमध्ये फेमस आहे, आमचूर नवापूर नंदुरबार, मिरची नंदुरबार, मोसंबी जालना आणि दगडी ज्वारी जालनामध्ये, सीताफळ सुद्धा आपल्याला पाहायला गेलं तर बीडमध्ये, लक्षात ठेवा. मराठवाडा केसर छत्रपती संभाजीनगरमध्ये, चिंचोली चिंच लातूरमध्ये, लक्षात ठेवा. आणि आपली जी काष्टी कोथंबीर ती लातूरमध्ये, कुंतगिरी खावा धाराशिवमध्ये, बसमत हळद हिंगोलीमध्ये, आणि बारसोली डाळ लातूरमध्ये, लक्षात ठेवा. आणि सांगलीची हळद सांगलीमध्ये, वायगाव हळद वर्धामध्ये, लाल मिरची भिवपुरी नागपूरमध्ये, आणि चिन्नार भात जो आहे भंडारमध्ये, आणि संत्री जी आहे ती नागपूरमध्ये आहे. मित्रांनो हे सर्व जे 38 आहेत मी शॉर्ट्स व्हिडिओमध्ये टाकून देईल, तुम्हाला पण कळावं की बाबा ह्यात काय काय आहे. आणि हे प्रत्येक गोष्ट महत्वाची, कारण की एखादा प्रश्न आपल्याला विचारणं जास्त गरजेचं आहे, कारण की असे प्रश्न विचारले जातात, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. एकूण किती मानांकन आहेत? 38 मानांकन आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. कृषी उत्पादनाच्या भौगोलिक मानांकन देशात प्रथम राज्य कोणते? आपलं राज्य महाराष्ट्र. आणि आता एखादं भौगोलिक नाम मानांकन जर तुम्हाला करायचं असेल तर रजिस्टर कुठं करावं लागतं? रजिस्टर कुठं करावं लागतं मित्रांनो? तर चेन्नईमध्ये करावं लागतं. हे सुद्धा माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे मित्रांनो. नेक्स्ट प्रश्न असा आहे की ज्येष्ठ गांधीवादी समाजसेवेच्या शोभना रानडे यांचे निधन केव्हा झाले? तर उत्तर आहे 4 ऑगस्ट 2024 रोजी झालं. बघा, यांचा जन्म 26 ऑक्टोबर 1924 मध्ये झाला, लक्षात ठेवा. त्या गांधीवादी नेत्या आणि गांधीजींना ते वयाच्या 18व्या वर्षी आगा खान पॅलेस पुण्यामध्ये भेटले होते. आगा खान पॅलेस, लक्षात ठेवा, पुण्यामध्ये ते भेट झाली होती आणि तिथून ते गांधीवादी नेत्या झाल्या. ठीक आहे. आणि पुढे पाहायला गेलं तर 1955 मध्ये जे उत्तर लक्ष्मीपूर आसाम पदयात्रेत त्यांचा सहभाग होता 1955च्या, है ना, विनोबा भावेंसोबत. आणि नागा महिला जे आहेत त्यांना प्रशिक्षण देण्यासाठी आदिम जाती सेवा संघ, आदिम जाती सेवा संघ यांनी स्थापन केलं होतं, लक्षात ठेवा. सेवा संघाचे काही पॉइंट्स आहेत, ते 2-3 पॉइंट महत्वाचे आहेत. ठीक आहे. आणि 1988 भारतात पहिल्यांदा मुलींसाठी कस्तुरबा महिला खादी ग्रामोद्योग, कस्तुरबा गांधी खादी ग्राम उद्योग विद्यालय त्यांनी सुरू केले, लक्षात ठेवा, 1995 मध्ये. ठीक आहे, 1998 मध्ये स्थापन केलं आणि ते पहिलं ग्राम खादी विद्यालय होतं जे मुलींसाठी खूप महत्वाचं असतं. आणि यांना जमनालाल बजाज पुरस्कार मिळाला, रवींद्रनाथ टागोर पुरस्कार मिळाला, प्राईड ऑफ पुणे पुरस्कार मिळाला, राजीव गांधी मानव सेवा पुरस्कार मिळाला, महात्मा गांधी पुरस्कार मिळाला आणि 2011 मध्ये त्यांना पद्मभूषण हे किताब मिळालं. लक्षात ठेवा, 2011 मध्ये त्यांना पद्मभूषण किताब मिळाला. पुढे नेक्स्ट प्रश्न असा आहे, सध्या बांगलादेशाचे संपूर्ण कारभार कोण सांभाळत आहे? तर उत्तर आहे त्या देशाचे लष्कर प्रमुख जनरल वकेर उज जमान हे सांभाळत आहेत. कारण का की शेख हसीना वाजिद जर पाहायला गेलं ते काय झालं, त्यांनी जो पूर्ण देश सोडून भारतामध्ये स्थायिक होण्याचा त्यांनी प्लॅन केला, कारण त्यांना माहिती आहे की भारतच आपल्याला मदत करेल, म्हणजे भारतामध्ये ते काय केलं त्यांनी आता स्वतः ते आलेले आहेत आणि तिथं आपल्या इथं वास्तव्य करत आहेत. ठीक आहे, जेव्हा काही सगळं सॉल्व्ह होईल तर ते पूर्ण जातील हे फिक्स आहे, लक्षात ठेवा. पण प्रश्न असा आहे की बाबा आता कोण कारभार सांभाळत आहे असा सुद्धा प्रश्न आहे की आपल्याला माहित असणं मित्रांनो आवश्यकता आहे, कारण की असे एखादा प्रश्न पडतो तेव्हा आपल्याला उत्तर काही गोष्टी कळणं गरजेचं सुद्धा असतं आणि प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा असतो. असे प्रश्न आपल्याला पेपरला येतात, लक्षात ठेवा की आता कारभार कोण सांभाळत, आपल्या डोक्यात काय असतं की नाही आता आपण शेख हसीना वाजिद नाही मित्रांनो, तर कोण लष्कर प्रमुख जनरल वकेर उज जमान सांभाळतात. ऍक्च्युली काय कारण असेल की बांगलादेशमध्ये आरक्षण कोटा संपवणे हा यासाठी चाललं होतं. 56% आरक्षण दिलं, किती 56% आरक्षण आहे आणि 44% ओपनला, ओपन कॅटेगरीने तो बसतो. आणि त्यामुळे हे जे तफावत सुरू होती ह्याला विरोध करण्यासाठी त्यांनी का आंदोलन सुरू केलं तिथे. आणि पाहायला गेलं तर सर्वप्रथम एक घटना काय, 1971 बंगाल स्वातंत्र्य झाला आणि ज्यावेळेस तो पाकिस्तान सोबत लढता लढता जे सैन्याच्या लढ्यामध्ये जे शहीद झाले, त्या शहीद झाल्यामुळे त्यांनी एक नवीन कायदा केला 5 सप्टेंबर 1972 मध्ये, आहे की नाही? खूप महत्वाचा कायदा होता. तिथे जे सैनिक शहीद झाले होते त्यांच्या मुलांना 30% आरक्षण दिलं नोकऱ्यांमध्ये आणि त्यांना डायरेक्ट रुजू केलं नोकऱ्यांमध्ये. पण पुढे झालं काय मित्रांनो, पुढे झालं काय, जर पाहायला गेलं हे आरक्षण त्यांच्या मुलांना त्यांच्या नातवांना ते कंटिन्यू चाललं आणि त्याच्यासाठी काही गोष्टींना विरोध झाला. आणि पाहायला गेलं 30% आरक्षण सैनिकांना, 10% आरक्षण तिकडच्या महिलांना आरक्षण आहे आणि मागास जिल्ह्यासाठी 10% आरक्षण आहे, लक्षात ठेवा. आणि पाहायला गेलं आदिवासी समुदायासाठी 5% आरक्षण आहे, अपंगासाठी 1% कोटा आहे, लक्षात ठेवा. असं संपूर्ण आरक्षण आहे 56% आणि ओपन कॅटेगरी 44% आहे. आणि त्यांना काय वाटलं, 2009 पासून जेव्हा शेख हसीना वाजिद या देशाच्या PM झाले आणि PM झाल्यानंतर त्यांनी तो कंटिन्यू लाभ जो आहे तो कंटिन्यू ठेवला आणि त्या देशातील लोकांना काय वाटलं की बाबा ह्या ज्या आपल्या व्यक्तिमत्व आहेत कोण शेख हसीना वाजिद, ह्या फक्त त्यांच्या त्यांच्याच लोकांना मदत करतात आरक्षणाचा आणि बाकी कुणाला सपोर्ट करतात. ज्या अशा गोष्टी त्या देशामध्ये घडल्या आणि घडल्यामुळे ते सगळे विरोध झाले आणि विरोध झाल्यामुळे लक्षात ठेवायची गोष्ट आहे की हळूहळू हळू हा उद्रेक वाढत गेला आणि उद्रेक वाढल्यामुळे हळूहळू तिथे हिंसाचार वाढत गेले आणि वाढता वाढता पाहायला गेलं तिथं सर्वांना विरोध केला गेला आणि त्यांनी राजीनामा देऊन पूर्ण देश सोडण्याचं काम केलं. कोणी केलं मित्रांनो? शेख हसीना वाजिद जे PM होते, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. आणि 2018 मध्ये खूप मोठं आंदोलन सुद्धा झालं होतं कोटा सिस्टीम विरोधात, लक्षात ठेवा. आणि तत्कालीन हसीना सरकारने स्वातंत्र्य सैनिक आणि इतर कोटा रद्द करण्याचा निर्णय घेतला आणि 2018 मध्ये आरक्षण पूर्णपणे बंद करण्याचं त्यांनी प्लॅन सुद्धा केला. पण 5 जून एक आहे ना आताची घटना 2024 मध्ये लक्षात ठेवायची गोष्ट आहे, आरक्षण पुन्हा लागू केलं, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. जे 2018 ला बंद होते 5 जून 24 ला पुन्हा लागू केलं आणि त्या लागू केल्यामुळे पूर्णपणे विरोध झाला, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. आणि 21 जुलै 2024 मध्ये त्या देशातल्या सुप्रीम कोर्टाने आरक्षण चुकीचं आहे, रद्द करा असं सांगितलं गेलं आणि त्यानुसार 93% ओपन जागा ठेवल्या गेल्या आणि 7% फक्त आरक्षण ठेवलं गेलं. पण पुन्हा काय झालं की शेख हसीना वाजिद यांनी काय केलं, त्या देशामध्ये लक्षात ठेवायची गोष्ट, पुन्हा आरक्षण बंद करा असं मान्य केलं, पण पुन्हा त्यांनी टार्गेट ठेवलं की आपण पुन्हा आरक्षण सुरू करू. आणि आरक्षण सुरू करण्याच्या अगोदर, संपूर्ण निकाल लागण्याच्या अगोदरच लक्षात ठेवा, 8 ऑगस्ट 2024 ही तारीख होती तिथलच्या आरक्षणाची, म्हणजे बाबा काय करायचं, फिक्स काय करायचं, त्याच्या अगोदरच तिथं हिंसाचार घडली आणि हिंसाचार घडल्यामुळे शेख हसीना वाजिद आपल्याला तो त्यांचा देश सोडला आणि ते इंडियामध्ये स्थायिक झाले, हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न काय मित्रांनो, नोव्हा लायल्स हा खेळाडू कोणत्या देशाचा आहे? तर उत्तर आहे अमेरिका देशाचा आहे, है ना. सर्वात वेगवान, लक्षात ठेवा, 100 मीटर मध्ये सर्वात वेगवान असणारा सध्या लायल्स अमेरिकेचा, ऍक्च्युली दरवेळेस जमेकाचा असतो पण यंदा अमेरिकेचा आहे. अमेरिका खूप दिवस वाट पाहत होती पण यंदा अमेरिकेला हे पद मिळालं नोहा लायल्समुळे. ठीक आहे, ओके, पुढे जाऊया आपण. अस्ट्रा मार्क 1 क्षेपणास्त्र हवेतून हवेत मारा करणारे असून कोणी विकसित केले आहे? तर उत्तर आहे DRDO ने विकसित केलेलं आहे. कोणी विकसित केलं आहे? DRDO ने विकसित केलं आहे. ठीक आहे, 130 किलोमीटर अस्ट्रा 1 आणि अस्ट्रा मार्क 2 असे दोन क्षेपणास्त्र सुरू केले DRDO ने. खूप मोठं काम केले. हवेतून हवेत मारा करणारे आणि शत्रूचा बरोबर एकदम गाठायचं आणि त्याला संपूर्णपणे संपवायचं हवेतून हवेतच. ठीक आहे, पुढे नेक्स्ट प्रश्न आहे, 2025 मध्ये जगातील पहिली thorium molten salt nuclear reactor प्रकल्प कोण सुरू करणार आहे? तर उत्तर आहे चीन सुरू करणार आहे. कोण? चीन हा देश सुरू करणार आहे. पुढचा प्रश्न, आशियाई क्रिकेट परिषद नवे अध्यक्ष असतील, आशियाई क्रिकेट परिषद नवे अध्यक्ष कोण होणार आहे? दोन प्रश्न आहेत लक्षात ठेवा. तर मोहसिन नकवी हे लक्षात ठेवा आशियाई क्रिकेट परिषदेचे नवीन अध्यक्ष आहेत. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण मित्रांनो. अलीकडे कोणत्या राज्याला जीवनदान पुरस्कार मिळालाय? आंध्र प्रदेश, कर्नाटक, महाराष्ट्र, तेलंगणा. तर उत्तर आहे आंध्र प्रदेश राज्याला मिळालेला आहे जीवनदान पुरस्कार, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढचा प्रश्न, केंद्र सरकारने नुकतेच नवीन मयूर अभयारण्य कोठे जाहीर केले? कर्नाटकात आणि केरळ ह्या दोन राज्यांमध्ये सुरू केलंय. ऑप्शन नंबर किती? 3 बरोबर, कर्नाटक आणि केरळमध्ये, लक्षात ठेवा. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, 1976 पहिल्यांदाच एका जलतरणपटूने ऑलिम्पिक स्पर्धेत एकाच दिवशी 2 सुवर्ण पदक जिंकले. तो अमेरिकेचा, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, लिओन मॅचन.
कोण नाव तिचं? लिओन मॅचन त्याचं नाव आहे, लक्षात ठेवा. आणि खासियत काय की ते अमेरिकेचे आहेत. आणि मायकल फेल्प्स तुम्हाला माहिती आहे की एकाच ऑलिम्पिकमध्ये 8 ते 9 सर्वात जास्त सुवर्णपदक जिंकणारा. पण मायकल फेल्प्स हे लक्षात ठेवायची गोष्ट आहे, ते जे प्रशिक्षक बॉब बोमन होते, बॉब बोमन यांनी लिओन मॅचनला पूर्ण प्रशिक्षण दिलं आणि त्यांना एकाच दिवसामध्ये 2 ऑलिम्पिक जिंकणारा असा इतिहास घडला. अमेरिकेच्या जलतरणपटूंनी इतिहास रचला. ठीक आहे, पुढचा प्रश्न आणि आजचा प्रश्न महत्वाचा प्रश्न, महाराष्ट्रातील भौगोलिक कृषी मानांकन मिळाली आहे ती किती आहेत? ती किती आहेत? मला असं बोलायचं ती किती आहेत लक्षात ठेवा. 33, 38, 40, 42. आपल्याला ऑप्शन उत्तर काय सांगायचंय की कमेंट बॉक्समध्ये सांगायचं की उत्तर काय असणार आहे. 33, 38, 40 आणि काय 42. कमेंट बॉक्समध्ये सांगायचं की महाराष्ट्रात एकूण भौगोलिक मानांकन किती आहे. ठीक आहे, संपूर्ण भाग सर्व भाग आपण घेतले मित्रांनो, महत्वाचे पार्ट लक्षात ठेवा आणि आपल्याला उपयुक्त असा घटक आहे आणि सर्वांनी याचा उपयोग करावा आणि सर्वांनी अभ्यासासाठी खूप काही यूज करावा, जेणेकरून प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा असणार आहे. ठीक आहे मित्रांनो, आज आपण इथेच थांबू मित्रांनो, उद्या आपण नक्की याच वेळेस याच टायमाला भेटू. धन्यवाद, thank you मित्रांनो.